I P L सुरू होऊन अठरा वर्ष पूर्ण झाली, पण अजूनपर्यंत तरी रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या हाती यश आलं नाही. म्हणून सोशल मीडियावर टीमवर मीम शेअर केले जातात, तसंच मनसोक्त ट्रोलही केलं जातं. पण यंदाचा सीझन आरसीबीसाठी वेगळा ठरलाय आणि यंदाचा अठरावा सीझन आरसीबीने मारण्याची दाट शक्यता आहे. ती कशी? थांबा, मी तुम्हाला आरसीबी यंदा का जिंकू शकते याची पाच कारणं सांगतो. पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे विराट kohliचा फॉर्म. विराटने यंदाच्या सीझनचा बेस्ट गेम दाखवलाय. kohli हा आरसीबीच्या टीमचा बॅकबोन आहे. त्याने तेरा मॅचमध्ये त्रेसष्ट पॉईंट बाराच्या ॲव्हरेजने पाचशे पाच रन्स केलेत, ज्यात एक सेंचुरी आणि चार हाफ सेंचुरीज आहेत. यंदाचा त्याचा स्ट्राईक रेट हा एकशे सत्तेचाळीस आहे. ऑरेंज कॅपच्या शर्यतीत तो थोडा मागे आहे, कारण एकशे तेहतीस रनांनी गुजरात टायटन्सचा साई सुदर्शन हा सहाशे अडतीस रन करून पहिल्या नंबरवर आहे. विराटने यंदा I P एलमध्ये एक हजार बाउंड्रीज पूर्ण केल्यात. हा रेकॉर्ड करणारा तो पहिला खेळाडू ठरलाय. कोलकाता नाईट रायडर्स विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये त्याने शानदार हाफ सेंचुरी ठोकली होती. तेव्हापासून ते आतापर्यंत त्याचा फॉर्म हा कायम राहिला आणि तो क्वालिफाईंग मॅचमध्येही कायम राहणार आहे. दुसरं कारण म्हणजे आरसीबीची अख्खी टीमच बॅलन्स आहे. त्यांच्याकडे Virat Kohli, Phil Salt, Liam Livingstone, David आणि जितेश शर्मा असे जबरदस्त बॅट्समन आहेत. सॉल्ट आणि लिव्हिंगस्टोन सारखे बॅट्समन टीमला दमदार सुरुवात करून देतात, तर टीम डेव्हिड आणि जितेश शर्मा सारखे प्लेयर्स फिनिशर म्हणून कमाल करतात. बॉलर्समध्ये josh hazlewood आणि भुवनेश्वर कुमार हे डेथ ओव्हर्समध्ये कमाल करतात, तर रसिक सलाम आणि यश दयाल हे नवीन बॉलर्सही मॅच पलटावू शकतात. तर सुयश शर्मा, स्वप्नील सिंग हे आपल्या फिरकीची जादू दाखवतात. शिवाय कृणाल पंड्या आणि रोमॅरिओ शेफर्ड सारखे ऑलराऊंडर प्लेयर्सही टीममध्ये आहेत आणि यंदा जास्त चेहरे हे नवीन आहेत, त्यामुळे टीममध्ये यंदा एनर्जी आणि बॅलन्स दिसून येतोय. प्लेऑफ्समध्ये आरसीबीची जागा फिक्स झाली आहे आणि आता टॉप टू मध्ये स्थान मिळवण्यासाठी आरसीबी प्रयत्न करेल. तिसरं कारण आहे स्वतः कॅप्टन रजत पाटीदार. रजत पाटीदार हा अनुभवी कॅप्टन जरी नसला तरी त्याची कॅप्टन्सी आरसीबीसाठी एका नव्या युगाची सुरुवात आहे. त्याच्यामुळे यंदा टीम ट्रॉफीच्या इतक्या जवळ पोहोचली आहे. रजतमध्ये हाय प्रेशरमध्ये खेळण्याची क्षमता आहे. कॅप्टन मजबूत असला की टीम आपोआपच मजबूत होते. कॅप्टन म्हणून त्याची धाडसी निर्णय घेण्याची क्षमता टीमला मजबूत बनवते. त्याच्या कॅप्टन्सी खाली अनुभवी आणि यंग प्लेयर्समध्ये समन्वय साधला गेलाय. त्याच्यामुळेच विराटवरचं प्रेशर कमी आहे, त्यामुळे बॅटिंगवर तो फोकस करू शकतोय. पाटीदार स्वतः तीन किंवा चार नंबरला मैदानावर उतरतो, ज्यामुळे आरसीबीला मोठा स्कोअर करायला किंवा चेस करायला स्पेस मिळतो. त्याची आतापर्यंतची सगळी रणनीती यशस्वी राहिली आहे. या सगळ्या गुणांमुळे पाटीदारची कॅप्टन्सी आरसीबीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकते. चौथं कारण म्हणजे आरसीबीचे बॉलर्स. याआधीही बॉलिंग हा आरसीबीचा वीक पॉईंट होता, पण यंदा टीममध्ये एक्सपिरियन्स आणि यंग बॉलर्सचा बॅलन्स आहे. josh hazlewood हा आरसीबीचा मेन बॉलर आहे. हेझलवूड यंदा आरसीबी कडून सगळ्यात जास्त विकेट घेणारा बॉलर आहे. हेझलवूडने मागच्या दहा मॅचेसमध्ये छत्तीस ओव्हर आणि पाच बॉल्स टाकलेत आणि एकूण अठरा विकेट्स घेतलेत. त्याने एकूण एकशे तीन डॉट बॉल टाकून आपली चमक दाखवली आहे. सध्या मागच्या एक दोन मॅचेस पासून तो इंजुर्ड होता, पण आता हेझलवूड प्ले ऑफ्समध्ये खेळणार असल्यानं आरसीबीच्या टीममध्ये उत्साहाचं वातावरण आहे. भुवनेश्वर कुमारच्या अनुभवामुळे त्याने पॉवर प्लेमध्ये स्विंग आणि ॲक्युरेट लाईन लेंथने बॅट्समनला हैराण करून सोडलंय. रसिक सलाम डेथ ओव्हर्समध्ये बाउन्सर टाकून बॅट्समनला परेशान करतो, तर सुयश शर्मा, स्वप्नील सिंग आणि लिव्हिंगस्टोन हे आपल्या फिरकीची जादू दाखवतात.
एकंदरीतच आरसीबीच्या बॉलर्सने यंदा यॉर्कर, स्लो बॉल्स आणि बाउन्सरचा इम्पॅक्ट दाखवून समोरच्या टीमचा स्कोअर कमी ठेवायला मदत केली आहे. आणि पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे ग्राउंडवरची स्ट्रॅटजी आणि टीमवर्क. यंदाच्या सीझनमध्ये आरसीबीची स्ट्रॅटजी ही बॅलन्स आणि ॲग्रेसिव्ह राहिली, ज्यामुळे ते प्लेऑफमध्ये दुसऱ्या नंबरवर राहिले. त्यांनी मधल्या आणि डेथ ओव्हर्समध्ये तुफान फायरिंग केली. डेथ ओव्हरमध्ये तर बॅट्समनने अकरा पॉईंट तीस पेक्षा जास्त रन रेटने बॅटिंग केली. बॉलर्सने पॉवर प्लेमध्ये जास्तीत जास्त डॉट बॉल्सवर फोकस केला. ज्या ग्राउंडवर खेळले त्या ग्राउंडच्या परिस्थितीचा त्यांनी पुरेपूर फायदा घेतला. त्यामुळेच यंदाच्या I P एलमध्ये चौदा मॅचेस जिंकून एकोणावीस पॉईंट्स आणि तीनशे एकच्या रन रेटने ते प्लेऑफमध्ये आले. चॅम्पियन टीम तीच असते जिच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मॅच जिंकण्याची क्षमता असते आणि आरसीबीने या सीझनमध्ये तोच जोश दाखवलाय. सी एस के विरुद्ध दोनशे तेरा रन्सचा मोठा चेस पार केला आणि त्यामुळे टीम प्लेऑफसाठी फुल फॉर्ममध्ये. पण हा जोश कायम ठेवून आरसीबी फायनलपर्यंत जाते का आणि फायनलला गेली तर कप मिळवते का, याची उत्सुकता फक्त आरसीबीच्या फॅन्सलाच नाहीये, तर सगळ्या क्रिकेट फॅन्सना असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदाचा I P L season R C B जिंकणार की हारणार? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.